नमस्कार. नामस्मरण केल्याने घडणारे बदल यांची माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम नामस्मरणामुळे आपण अबोल होतो. आपल्याला एकांताची आवड निर्माण होते. बहुतेक संतांचे चरित्र वाचल्यावर आपल्याला हेच लक्षात येते की ते एकांतात होते. ते समाजापासून अलिप्त राहत होते. त्यांची साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकांमध्ये मिसळायला सुरुवात केली. मनामध्ये अनेक विचार असतात, त्यामुळे नामजपात मन लागत नाही. पण नामस्मरणामुळे मनशांती मिळते. मनामधल्या विचारांची गर्दी कमी होते. वेळेवर झोप लागते, स्वप्न पडत नाहीत, सकाळी जागही लवकर येते. कारण नामस्मरणामुळे साधकांच्या समोर एक संरक्षण कवच तयार झालेले असते. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जवळ येत नाहीत, राग येत नाही आणि हेही साधना व्यवस्थित चालल्याची खूण आहे. नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडता असा याचा अर्थ होतो. नामस्मरण हे ग्रहांवरही मात करणारे आहे. कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला एक नाव आहे. उदाहरणार्थ प्रथम स्थान हे स्वभावस्थान, द्वितीय स्थान हे धनस्थान, तृतीय स्थान हे पराक्रमस्थान वगैरे वगैरे. त्याचप्रमाणे साधकांची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतली स्थाने सुद्धा शुद्ध होत जातात. त्याप्रमाणे अनुकूल घटना घडू लागतात. नामस्मरण करणे म्हणजे आत्म्याला परमात्म्याशी एकरूप करण्यासाठी मदत करणे. चला तर मग आपण नामस्मरणाद्वारे भक्तीमध्ये लीन होऊ आणि शाश्वत सुखाची अनुभूती घेऊया. प्रेमपूर्वक म्हणूया, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.